ही काही साधी भिकारी नाही बरं का, ही काही साधी भिकारी नाही बरं का. कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब मला पाहायला आले. हो, मी काही साधी भिकारी नाही. हो, मोदी साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदी साहेबांना म्हटलं, मोदी साहेब तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, मी भाऊसाहेब केळे यांना शब्द दिलाय. हो, मोदी साहेब गेले आणि त्याच्यानंतर मला पाहिला शरद पवार आले. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला शरद पवार साहेब मला म्हटले, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, तसा आवाज निघत नाही. हो, आवाज जर व्यवस्थित आला तर टाळ्या वाजवा, नाही आला तर माफ करा, कारण रोज दोन दोन कार्यक्रम करून आवाज जाड झालाय. आज सिस्टीम चांगली त्या म्हणा, नाही तर रोज कार्यक्रम कसे पण करावं लागतात, सिस्टीम कशी पण असते. हो, पवार साहेब मला म्हटले,
माझ्या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते तसेच समस्त बाभळेश्वरकर मंडळी यांना सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही बहादुराच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटलं, माझ्या सगळ्या पाठीमागे या भिकारीबाईचा हात असावा अशी या ठिकाणी भिकारीबाईला विनंती करतो आणि माझ्या दोन्ही शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला सरपंच पाहायला आले. भारूड जरी बदललं तरी तुम्हाला सोडित नाही. हो, पवार साहेब गेले. त्याच्यानंतर मला पाहिला दादा कोंडके आली. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, तंगडे वर कर, आपलं हात वर करा. दादा कोंडके आले आणि मला बघून दादा कोंडके म्हटले, त्यांच्या मावशीला म्हणले दादा कोंडके,
ए मावशे, अगं मावशे मावशे मावशे, अगं बाबळेश्वर मध्ये काय देखणे भिकारी आले? ए मावशे, मला त्या बाईसोबत लगीन करायचंय, लगीन. अगं तिला राणी म्हणून धरतो राणी, माझ्या पिक्चर मध्ये रोल देतो रोल.
म्हणलं दादा तुमचं नावच दादा आहे, तुमच्यासोबत लग्न करून तुम्हाला काय नावानं हाक मारू, दादा इकडे या, दादा तिकडे जा. त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधन जवळ आलंय, राखी बांधा, विषय क्लोज. दादा कोंडके गेले आणि त्याच्यानंतर मला पाहिला राजकुमार आले. राजकुमार नेहमीच्या गळा खाजवायच्या अंदाजामध्ये मला पाहून मला म्हटले,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है, यानी अपने बीवी की मार से. यानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो साउंड सिस्टम भी हमारी होगी. और यानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगी.
आ म्हणलं म्हातार काय बिघडलं बिघडलं का काय. त्याच्यानंतर मला पाहिला निळू फुले आले. निळू फुले आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटलं,
और
बाई वाड्यावर या. म्हणलं मुडदा भाड्याच्या घरात राहून मला वाड्यावर बोलित. हो. त्यानंतर मला पाहिला नाना पाटेकर आले. नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघितलं बघितलं त्यांच्या अंगामध्ये क्रांतीवीरचं भूत घुसलं. क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये माझ्याकडे बघून मला म्हटले नाना पाटेकर एवढंच म्हणले. म्हणलं ना ना तुमच्यासोबत लगीन ना ना. हो. नाना पाटेकर गेले आणि शेवटी सलमान खानला कुठं दम निघतोय. सलमान खान आला की माझ्याकडे पाहिला, मला पाहिला. सलमान खान आला आणि मला पाहून मला म्हटलं, हे बघ बायडे, आपण दोघं लगीन करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान माझ्या आईनं सांगितलंय कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको. तो म्हटला हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करील. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसाच आहेस. तो म्हटला हे बघ आता लगीन करील तो तुझ्याशीच करीन, नाहीतर तसाच राहील. मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच हिंडतोय. पण काळजी कर नका बरं का, तुम्ही तुम्हाला नाही नाराज करायची. तुमच्यासोबत जाताना थोडं का होईना लग्न करून जाते. कच्छ मच्छवर हा नरसिंह रूपिणी, अहो भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्ता लागी अवतरुणी, अन करकटी उभी राहिली सीमा. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. हे तुला बी होईल मला बी होईल मला बी होईल तुला बी होईल.
आ तुला बी होईल मला बी होईल, ह्याला बी होईल त्याला बी होईल,
हे तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल याला बी होईल.
आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ वाडगे माय.
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
संयुगाची काके पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, माझा शकून ऐक गे आवडे. अहे गवय तुला हे नथवाले मावशे तुला तुला तुला, चष्मेवाले आजे तुला तुला तुला, सिस्टीमवाल्या दादा तुला तुला तुला, कॅमेरेवाल्या दादा तुला तुला तुला, बुरगुंडा होईल ग बयो तुला बुरगुंडा होईल,
हे बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल ग तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग ग बयो तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग.
हे बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ वाडगे मा. ऐसा शिकून सांगितला, संती जे जे कार्य केला एका जनार्दनी आनंद झाला. आणि माझा शकून कुरकुला देखो निभयो बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ वाडगे दादून.
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.